मी मार्गदर्शन करणार नाही, मी विनंती करणार आहे. आजच्या या सभेचे अध्यक्ष आणि ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपले कुशल असं नेतृत्व काका, ज्यांच्या समवेत आपण 84 पासून काय 86 पासून आपण ज्यांच्यात एक आपलंपणा जपलाय ते भास्कर नाना, दिलीप नाना आणि आपल्या अध्यक्षपदाचे उमेदवार सुरेश भाऊ म्हणजे गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे युवा नेतृत्व गणेश भाऊ, सन्माननीय इतरही सगळे युवा उमेदवार, सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि समोर बसलेले सगळे माझे बंधू भगिनी, तरुण मित्र, पत्रकार मित्र, सर्वांना मी विनंती करतो की जे काही हे होऊ घातलेली नगर परिषद, नानांचा कार्यकाळ हा तसा त्यांनी सांगितलं जेव्हा म्हणजे तसा कार्यकाळ 86 पासून जरी आहे पण मध्यंतरी निवडणूक होऊन काही 22 महिने, 22 महिन्याचाच कार्यकाळ त्यांना त्या ठिकाणी सरपंच म्हणून राहण्याचा मिळाला. परंतु जे आम्ही शेजारी माहिती घेत असतो, बाहेरूनच माहिती घेत असतो, प्रत्यक्ष आल्यानंतर गल्लीबोळांमध्ये जे बघतो तर खूप चांगल्या पद्धतीचं मॅनेजमेंट, मग ते पाण्याचं असेल किंवा रस्त्यांचं असेल, लाईटचं असेल, घरकुलांचं त्यांनी 265 घरकुलं दिल्याचं सांगितलं. तर हे सरपंच आणि ग्रामपंचायत याच्यात आणि नगर परिषदेमध्ये खूप मोठा फरक त्या ठिकाणी पडतो, हे काकांनी आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला आता जी काही संधी मिळालेली आहे आणि त्या निमित्तानं अध्यक्षाचे उमेदवार हे आपल्या इथले भूमिपुत्र आहेत, शिवाय ते इंजिनियर होते, रिटायर झालेत, म्हणजे प्रशासनातला त्यांचा गाढा अनुभव, खूप मोठा अनुभव त्या ठिकाणी त्यांना आहे. आणि अशा माणसाची गरज हे प्रशासन चालवणारे जे काही लोक असतात त्यांचा निश्चितच त्या ठिकाणी फायदा होत असतो. याची मी काही सांगण्याची गरज मला तरी युवकांमधून वाटत नाही, कारण आता युवक सुद्धा सगळेजण तोलामोलाचे सुशिक्षित त्या ठिकाणी झालेले आहेत, सगळ्यांना राजकारण कळतं. फक्त वेळेवर शेवटचे 1-2 दिवस थोडेसे कान कच्चे जर झाले थोडा फरक पडतो. माझी विनंती आहे, कान शेवटी शेवटी पक्के ठेवायचे बाबा.
कारण कानावर लय अवलंबून राहतं. माझं ऐकलं होतं का तुम्ही? मी उपाध्यक्ष झालो तेव्हा माझा एक कान बाहेर आहे असं मी सांगितलं होतं. तसं नव्हतं ते. का मला माहित होतं डाव्या बाजूने विरोधक बसतात, उजव्या बाजूने सत्ताधारी बसतात आणि मग मी विरोधातला होतो असं म्हणून ते कानावर नेलं होतं. पण मी खरंच सांगतो, वातावरण एकदम चांगलं राहतं, पण शेवटच्या दिवशी काय अक्का येते काही समजत नाही. इथे येणार नाही याची मला खात्री आहे, कारण भगिनींची संख्या मी दोन्ही तिन्ही ठिकाणी बघितली, खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भगिनींची उपस्थिती पाहायला मिळते. त्याच्यात दादांनी केलेलं जे काही योगदान आहे त्याची आपण जाणीव ठेवलेली आहे. दादांचंच का नाव घेतो? 11 वेळेला जे माणूस अर्थमंत्री होतो, अर्थमंत्री म्हणजे आपल्या घरी असतातच ना अर्थमंत्री. शेवटी कुटुंब चालवताना तसं ते एक कुटुंबच चालवायचं आहे आणि दादा जे ज्या पद्धतीनं ते कुटुंब चालवतात किंवा राज्य आर्थिक जडणघडण करतात ते विरोधक सुद्धा इलेक्शन नंतर मान्य करतात. इलेक्शनच्या वेळेला काही उलट पालट आरोप प्रत्यारोप करतील, पण त्यांच्याशिवाय राज्यातली जडणघडण किंवा आर्थिक स्थिती ही जुळवण्याचं काम दादाच करू शकतात. हा असे दादा आपल्या बरोबर आहेत. आणि तुम्हाला एक ज्वलंत उदाहरण आहे, नाना आजपर्यंत आपल्या बरोबर नव्हतेच घड्याळाबरोबर, म्हणजे तुमच्या बरोबर होते नाना, तुम्ही नानांबरोबर होते, पण नानांनी अगदी ऐन वेळेला मोका साधलाय. आता अजून 4 वर्ष तुमची नगरपंचायत झाली, हे नगर परिषद तयार झाली आणि आमच्याजवळ, काकांजवळ, आमच्याजवळ, दादाजवळ किंवा आपल्या टीमजवळ 4 वर्ष बाकी आहेत आता अजून. मी तिकडं सांगितलं एका ठिकाणी, स्वयंपाकी कोण? आम्ही. आणि वाढपी जर समजा हे आमचे नसले, आपले नसले, तर ते कोणत्या पंक्तीला काय वाढतील, दुसऱ्या पंक्तीला काय वाढतील त्याचा भरोसाच नाही. हे खरं आहे का नाही? मग तुमचेच वाढीची पाहिजे, नसेल तर मग आम्ही विचार करणार ना का बाबा आपण एवढे कष्ट करायचे, डोळे फोडायचे, भांडे घासायचे, नको ते तिथं कष्ट करायचे बजेट तयार करण्यासाठी. आणि मग वेळेवर तुम्हाला जर ते आमच्या माणसांमार्फत जर जाणार नसेल समाजाला तर त्याचा आम्हालाही थोडंफार त्या ठिकाणी वाईट वाटतं. आणि म्हणूनसाठी जे आपल्या अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांचा परिचय मी सांगितलाच, पण दुसरा परिचय मी त्यांचा सांगतो का ते खासदार भगरे साहेबांचे सख्खे मेहुणे आहेत.
आहे ना? तुम्हाला देव द्यायलाच आलाय का काय समजत नाही. काका आहेत, नाना आहेत, कळत न कळत मी सुद्धा आता माझ्या म्हणजे डोक्यावर चढूनच घेणार आहे का बाबा आता मी शब्द देणार आहे म्हणजे तो पाळावा लागणार आहे. तर निश्चित मी तो शब्द तुमचा पाळेल. खासदार साहेबांना सुद्धा मी, खासदार साहेबांपेक्षा खासदार साहेबांचा विस्तार मोठा आहे, पण त्यांना मी सांगणार आहे त्याच्या आतापर्यंत सांगितलं नाही, कारण आम्ही तसे विरोधातले होतो ना एकमेकाच्या, वरून आतून नव्हतो. पण निश्चित माझा अनुभव हा मोठा असेल हे ते मान्य करतात. म्हणून बऱ्याच ठिकाणी नाना 275 1 हे हेडच कोणाला माहित नाही, कारण त्याला हेडच नाही का जे यांना तुम्हाला आहे. माझी एक विनंती राहील, मी बोलताना विनोदासारखं वाटतं पण निश्चित तुम्हाला एक शब्द देतो आणि नानांना सुद्धा, नानांनी एक मान्य करावं का तुमच्या हातात, गायकवाड साहेबांच्या हातात, युवा नेते गणेश भाऊच्या हातात, तुमच्या सगळ्यांच्या हातात ज्या वेळेला कारभार दिला जाईल या तुमच्या नगर परिषदेचा, त्यावेळेला आमच्या समाजासाठी म्हणून एक स्वतंत्र एक विभाग तयार करा, स्वतंत्र विभाग तयार करा. खूप काही त्यांच्या सप्तशृंगी कुठं गडावर आणि धंदा लखमापूर फाट्यावर, तसं ते नाव करून तुम्हाला फार आणता येणार आहे. कारण आदिवासीचं बजेट हे स्वतंत्र बजेट आहे, आपल्यासाठीचं बजेट हे स्वतंत्र बजेट आहे. त्या बजेटचं आतापर्यंत म्हणजे याच्या पाठीमागे दिलीप काकांनी तसं बऱ्यापैकी माझ्या बरोबर वाद केला, सगळ्या मंत्र्यांबरोबर वाद केलाय. आता अजून जास्त वाद करू, कारण नाना आता बरोबर आले, गायकवाड साहेब बरोबर आले, सगळेजण बरोबर आले. आणि स्वतंत्र बजेटचं जे तुम्हाला कधीही आदिवासी उपयोजनेचे पैसे मिळत नाही, त्याचे आम्हाला भरपूर मिळतात, भरपूर मिळतात म्हणजे एवढं का अकल काम करत नाही एवढे मिळतात, पण मग ते फाटलेलं फार सांधायला टाइम जातोच. आता तुमचं आधीच चिघळलेलं एकदम वेल सेटल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त आता फक्त यांना तिथं पाठवायचं आहे, तुम्हाला लागेल ते त्या ठिकाणी मिळेल. जसं मी विचारलं नानांना, काही वस्त्यांमध्ये अडचणी आहेत. आमची लोक एकतर रोज सकाळी उठलं कामाला जाणे, हे तुम्हाला मी सांगण्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. पण आता जी तरुण मंडळी आहे त्यांना अजूनही माझी विनंती आहे का उपयोजनेचा पैसा मिळतो पण आपण तिथवर जात नाही आणि ते जाण्यासाठी म्हणून आपण एक डिपार्टमेंट स्वतंत्र जर तयार केलं, तिथंच लागणारा, मी जसं निफाडला एका सभेत सांगितलं होतं, तर मला वाटतं त्याचा फायदाच झालाय आपल्याला. तुम्ही कोणी विसरले असाल पण मला जे माहित आहे ते मी सांगतो. 56,000 का काहीतरी वोटर्स तेव्हा होते आपल्या निफाडमध्ये. तेव्हा मी त्या भाषणात सांगितलं होतं, तुम्ही एक करा, जो जास्त दाखले काढून देईल जातीचे किंवा जो प्रतिनिधी दाखले काढून देईल, कारण मी मला वाटते खेडकर साहेब प्रांत होते आणि खेडकर साहेबांना विचारलं होतं, साहेब म्हटलं आमचे एवढे लोक आहेत इकडं, तर मग साधारण जातीचे दाखले तर 4-5 महिन्यातून 2-3 आले ते येतात म्हणे, मग यांना दाखले नाही तर यांना योजना कशी? आणि म्हणून त्यावेळेला मी सभेत सांगितलं होतं, ज्यानं दाखला काढून दिला त्याच्या मागे तुम्ही राहायचं. आणि ती रीस लागली तर राजा भाऊ शेलारांनी एक ऑफिस काढलं, दिलीप काकांनी त्यांच्यापेक्षा मोठं ऑफिस केलं, भवरांनी ऑफिस केलं होतं, प्रत्येकानं रिशीवर दाखले काढून दिले होते. माझं मत, आपण आदिवासी आहोत, आपल्याजवळ जर दाखला नसेल तर आपली वैयक्तिक लाभाची योजना कधीच मिळत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आता न्यूक्लियस बजेटमध्ये एवढ्या चांगल्या स्कीम मिळतात. गानेरनी बाईंनी ग्रुप केलाय, तुमची इथं गानेरनी आहेत का नाही? अरे गानेरनी बायांनी ग्रुप केलाय आणि त्यांनी माईक स्पीकर घेतलाय न्यूक्लियस बजेटमध्ये 100% अनुदानात, आणि तुम्ही बाकी भाड्याचंच आणता अजूनही. काही देतं सरकार, फक्त ज्या आदिवासी प्रतिनिधीनं तिथे ते मांडायचं असतं, त्याचा प्रस्ताव करायचा असतो, का जो प्रस्ताव गायकवाड साहेब करू शकतात त्यांना मार्गदर्शन आमच्यासारख्याच राहील. आहेत गायकवाड साहेब, तुम्हाला जरी हे नवीन दिसत असतील किंवा तुम्ही त्यांना नवीन दिसत असाल, मी तुम्हाला विश्वास देतो, गायकवाड साहेब अध्यक्ष, त्यांचं मी PS म्हणून जसं काही तुम्ही समजा, चला प्रायव्हेट सेक्रेटरी, मला कुठं काय करायचं आहे, मी फक्त फोन करून सांगायचं आहे गायकवाड साहेब ही योजना करायची आहे, काय गायकवाड साहेब करणार, त्यांची यंत्रणा वापरणार, ते वरती नाशिक असेल किंवा पुण्याला TRTIचं कार्यालय आहे तिथं असेल किंवा मुंबईमध्ये असेल, तिथं त्या योजना आपण करायला कुठं मागं येणार नाही. असं मला वाटतं तरुणांना माहित असेल माझा छंद कसा आहे तो, आहे का माहिती आहे ना? मी एकदा का मनावर धरलं तर शेंडी तुटो नसेल तर पारंबी तुटो, तो मी आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, इथं तुम्ही सगळे माझे सोयरे दायरे आहे, कारण आता खराटे सांगितलं ना, हे खराटे करंजवनचं सांगतात, पण खराटे आमच्या गावचे खरे वनाऱ्याचे. आणि वनाऱ्याचे का सांगतो का, हे खराटे मला वाटतं एक दिवस कधी उपसरपंच झाले होते, ते बागेचे एंगल बिंगल करायचे ते चक्कीवाले आहेत ना, आता हे वांजुळकर झाले, बरोबर ना. तर विनोदाचा भाग जरी वेगळा असेल तरीही निश्चित ह्या संबंधातून त्या ठिकाणी आपल्याला समाजाला न्याय देण्याचं काम करता येईल. मग छोट्या मोठ्या बाबी ज्या असतील, मग आता एक अडचण येणार आहे, तुम्हाला आले असतील, आता लाडक्या बहिणी बऱ्याचशा कदाचित बोलायला सांगितलं तर थोड्याशा बोलतील सुद्धा, का केवायसी नसल्यामुळे बऱ्याच लोकांना पैसे मिळत नसतील, केवायसी नाही म्हणून, बरोबर आहे. आता सगळं आधार लिंक होणार आहे, सगळं आधार लिंक होणार आहे. काकाजी, आपल्याला हे महत्वाचं काम करावं लागणार आहे. मी सुरुवात केलेली आहे पेठ तालुक्यात, एक फॉर्मेट तयार केलाय, प्रत्येक घरात जाऊन नाव, त्याचा आधार कार्ड, आधार कार्ड आता अपडेट व्हायला परस्पर ते सॉफ्टवेअर डेव्हलप केलंय गव्हर्नमेंटने, त्याच्यात त्या वेळेला चुकीच्या जन्मतारखा टाकल्या, ऑटोमॅटिक ते रद्द होतं. आणि ते आता रद्द झालं का ना, पुढं कायमस्वरूपी त्याचा त्रास होणार आहे. म्हणून साठी आपल्याला ते एक काम करावं लागणार आहे. किंवा जातीच्या दाखल्याच्या संदर्भात, आधार कार्डाच्या संदर्भात एक स्पेलिंग चुकलं, एक स्पेलिंग, आणि स्पेलिंगलाच दुरुस्त करायला अशी लोक पाहिजे गणेश भाऊ सारखी. अहो मी आता मंत्री झालोय तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, माझ्या नातवाचं स्पेलिंग चुकलं, बोला मला काय माहिती, नातवाचा आधार कार्ड काढला, त्याच्यावर जात आली कोकणा, KOKNA, हे बरोबर आहे. आणि माझ्या नातवाच्या आता लिहिणारा तो असेल ना बिचारा, किती शिकेल होता माहित नाही, त्याने लिहिलं KOKANA, Kokana झाला. कधी समजलं? पासपोर्ट काढायला गेल्यावर समजलं. नाही पासपोर्ट निघाला, सोडून देऊ आपण, पासपोर्ट नाही निघाला. एक झनकर म्हणून एक मुलगी होती, व्हॅलिडिटीवर, जातीच्या दाखल्यावर जे स्पेलिंग असतं तेच व्हॅलिडिटीवर येतं, ते काही बदलत नाही गडी. त्याने तरी समजायला पाहिजे. आता हे ऑनलाईन मध्ये होतंय ते, पण तेव्हा ऑफलाईन मध्ये ते जो दाखला बनला होता तो टायपिंग मध्ये आला, नंतर टायपिंग आलं, आता ते तुमचं कॅम्प्युटर आलंय. तेव्हा महादेव DEO आणि DEV दोन्ही देवच ना, DO Dev, DV देव. MBBS ला लागलेला नंबर नाही जाता आलं त्या मुलीला. मेरिटमध्ये कॅप राऊंडमध्ये ती डॉक्टर झाली असती, फक्त एका स्पेलिंगमुळे नाही झालं. कमी गोष्ट आहे ही असं नाही. रस्त्या सडका बारवा होतच राहतील, पण ह्या गोष्टी सुद्धा करायला आपल्याला सगळ्यांना पुढे यावं लागणार आहे. माझी विनंती आहे याच्यासाठी म्हणून स्वतंत्र एक विभाग तयार करावा आणि त्यामार्फत ज्या आदिवासी विभागाच्या योजना असतील त्या निव्वळ नाव आदिवासी, जो मी सांगितलं ना, देवी गडावर आहे आणि फायदा बाकी वनीवाला मनोज शेठ घेतो हॉटेलमध्ये, तसंच आहे. नाव आदिवासी करायचं, रस्त्याने काय आदिवासी जातो. सांस्कृतिक भवन बांधलं तर काय आदिवासीच बसतो. सार्वजनिक वाचनालय अद्ययावत असं जर केलं, कोणी अभ्यास करू शकतो का? जे मी 2-2 2.25-2 कोटी रुपयाची अभ्यासिका बांधल्या, पण मग मला माहित होतं ना का यांनी मला माझ्या भरोश्यावर ही सगळी नगरपंचायत, सगळी ग्रामपंचायत माझ्या भरोश्यावर आणून दिली, मग मला काही करून करावंच लागेल ते. तसं तुम्ही करा, यांना सगळ्यांना निवडून द्या, आम्ही सगळे तुमचे बांधील राहू, अशा पद्धतीची मी तुम्हाला खात्री देतो. वेळेच्या बंधनामुळं पुन्हा येण्याची काही आता गरज नसावी असं मला वाटतं. फक्त विनंती आहे, शेवटच्या दिवशी मतदानाला सगळ्यांनी जा बाबा.
तुम्हाला खरं सांगतोय, एकच सगळ्यांनी मतदान एकच करा.
एकच करा, घड्याळालाच करा, तीन करा, तीन करा, तीन. आणि हळदी कुकाचं आमंत्रण द्यायला जातो तसा उद्या काही सुशिक्षित तुझ्यासारख्याने तुम्ही 4-5 महिला घ्याव्यात, आपलेच नाते गोते त्या वस्तीवर आहेत, ह्या वस्तीवर आहेत, जे जे मतदार आहेत त्यांनी तरुणांनी सुद्धा विनोद म्हणून घेऊ नका. 2 दिवसाचा त्रास किंवा एक दिवस का होईना त्यांना जाऊन सांगून विनंती करून किंवा फोनवर विनंती करून आपल्याला 5 वर्ष त्याचा लाभ घ्यायचा आहे, त्रास एकच दिवस घ्यायचा आहे. सगळ्यांनी मतदानाला जाऊन मतदानाची टक्केवारी वाढवा. नसेल तर तुम्हाला माहित आहे मी 79 मतांनी एकदा आमदारकी हरलोय. किती? 79. जमेल आविर्भाव निवडूनच येणार आहेत, मग काय करायचंय? म्हाताऱ्या गेल्याच नाही. बाकी त्या म्हातारीच्याच मुलानं 15 दिवस स्वतःची गाडी हिंडवली. 15 दिवस काय हिंडून केलं? एक मत जर म्हातारीचं आणलं असतं तर 78 राहिले असते, एखादं दुसरं आणलं असतं. असं करत करत एकाच गावातून 250 का 225 मतं झाली नव्हती, अगदी माझ्या जवळच्या लोकांची.
काय एवढं कष्ट करून काय केलं, शेवटी कमवलं काय? 80 मतांनी हारलो. हारणं जाऊ द्या मोरद्या, आम्हाला जमून गेलंय. हारलोय तरी आम्ही कोणाशी जुळवून घेतो. पण तुमचं कसं व्हायचं? शेवटी गरज ही तुम्हाला आहे, आम्हाला जशी आहे तशी तुम्हाला सुद्धा ती आहे. त्या पद्धतीनं मतदान जास्तीत जास्त करून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि उद्याच भुजबळ साहेबांना, अजितदादांना, आपल्या सगळ्या नेत्यांना त्या ठिकाणी मी संदेश देईल का बाबा कुठं काय व्हायचं ते होऊ द्या, पण पिंपळगावमध्ये भास्कर नाना आलेत आपल्या बरोबर, काका आहेत आपल्या बरोबर. 100% पैकीच्या पैकी लोक आपली निवडून आलीत असं गृहीत धरा. शब्द देतो, त्याचं तुम्हाला परतफेड करण्याची आम्ही जबाबदारी घेतो आणि थांबतो. धन्यवाद.